2 दिवस अगोदरच जे दुकानवाले वगैरे आहेत त्यांची तयारी चालू आहे. पहिली हे असेल नाही जरा पुढे आहे. हे मंदिर आहे आणि मंदिरच्या या साईडला म्हणजे समोरच्या बाजूला इकडे जॉईंट व्हील वगैरे. तर नमस्कार मित्रांनो, सृष्टी ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आम्ही आज चाललो आंगणेवाडी. आता आंगणेवाडी जत्रेक फक्त 2च दिवस राहिले. आज 20 तारीख, उद्या 21 आणि परवा आंगणेवाडीची जत्रा. तर त्या जत्रेसाठी कसं काय नियोजन आहे ते बघूसाठी आम्ही चाललो. मग lucky कांबळेने आताच फोन केल्याने आणि त्यांका पण malvan म्हणजे sindhudurg पोलिसांकडून एक कॉल येलेलो की येऊन तुम्ही जरा ड्रोनने ते शॉट घ्यायचे आहेत, त्यासाठी आम्ही चाललो आहे. lucky कांबळेने माका फोन केल्याने तर आम्ही आता चाललो. तर चला जाऊया, बघूया या वर्षीचं नियोजन कसं आहे, पार्किंगचं किंवा इतर दुकानं वगैरे कशी काय लागली आहेत, पार्किंग कशी आहे, दर्शनाचे लाईन कुठून आहेत, ते सगळं बघायचं आहे. तर चला जाऊया आंगणेवाडीत, आपल्याला पुढे lucky कांबळे भेटतीलच. चला मित्रांनो, आपल्यासोबत असत lucky कांबळी malvanilife आणि आता आपण चाललो आंगणेवाडी मंदिरामध्ये अच्छा.
आंगणेवाडीच्या मंदिरामध्ये. माझं काही काम आहे तिथे. आणि प्लस तुझ्या व्हिडिओद्वारे लोकांपर्यंत पोहोचेल की काय नियोजन आहे, कुठे पार्किंग व्यवस्था आहे, कुठे ST stand आहे, कसं सगळं नियोजन केलं आहे.
बरोबर, कसं दर्शनाचं वगैरे कसं नियोजन आहे ते पण आपण या व्हिडिओमार्फत दाखवूया. तर चला जाऊया ना.
चला.
मित्रांनो, आपण आता आंगणेवाडीच्या थोडे मागे आहोत. आम्ही आता malvan साईडने आलो, या साईडने. या साईडने आल्यावर इकडे या साईडला जो रस्ता गेला आहे तो आंगणेवाडी आणि खाली गेला आहे तो बेळणा वगैरे बिळवस या साईडला गेला आहे. तर आपल्याला जायचं आहे आंगणेवाडीला या साईडला. आणि याच्या पुढे गेल्यावर साधारण 1-1.5 किलोमीटर आंगणेवाडीचं मंदिर आहे. आणि आता आपण इथून ड्रोन उडवला आहे lucky कांबळेनी, त्यामुळे ड्रोन शूटमध्ये पण आपण नक्की दाखवूया की कसा रस्ता आहे आणि कसं नियोजन आहे. पुढे जाऊन नियोजन पण दाखवतो, पार्किंगचं नियोजन कसं आहे ते सगळं. तर चला आता इथून जरा ड्रोन शूट घेतो आणि त्याच्यानंतर पुढे जातो. मित्रांनो, आम्ही आता मंदिराच्या जवळपास आलो आहे. इथून साधारण एक किलोमीटर मंदिर आहे आणि इकडे गाड्यांची पार्किंग वगैरे होईल. हे बघा, या साईडला काटे वगैरे पुरून पार्किंगची व्यवस्था केलेली आहे. नंतर तिथे रशी वगैरे लावतीलच. तर या साईडला ज्या मोठ्या गाड्या आहेत, बाईक वगैरे, ते इकडे पार्किंग होतील. म्हणजे आम्ही आता आलो आहे malvan साईडवरून. जे malvan साईडने येणार त्यांना गाड्या पार्किंगची सोय इकडे केलेली आहे. याच्यात जरासं पुढे गेलात की तिथे malvan डेपो गेला आहे, म्हणजे STचं डेपो गेला आहे आणि 6 सीटर वगैरे खाली असतील. बाकी इकडे प्रायव्हेट गाड्या, बाईक वगैरे इकडे सगळं पार्किंग होईल. तर आपण पुढे पण जाऊन बघूया मंदिराच्या इथे.
मित्रांनो, इकडे malvan ST depot असेल, डेपोवाल्यांनी सगळी व्यवस्था करून ठेवले. हां हां चालेल, थांबतो. इथे ST depot आहे आणि इकडे 6 सीटर वगैरे थांबतील. बाकी इकडून सगळी दुकानं लागतील या साईडला पूर्ण. तर मालवणवरून कोणी येणारे असतील तर त्यांच्यासाठी ही STची व्यवस्था आहे. पोलिसांचे बॅरिकेड असतील आणि याच्या पुढे गाडी नेण्यास मनाई असेल, त्यामुळे गाड्या वगैरे तुम्हाला इकडे मागेच लावायच्या आहेत, गाड्या अलाउड नाही खाली. अशा प्रकारे इथे बॅरिकेड लावलेले असतील ना, आणि याच्या पुढे गाडी,
निषिद्ध अत्यावश्यक सेवेच्या ज्या गाड्या आहेत लाईक ॲम्ब्युलन्स किंवा फायर ब्रिगेड त्यांनाच फक्त आतमध्ये आणि VVIP
अच्छा त्यांनाच फक्त आतमध्ये अलाउड आहे ना. ओके. हॉटेल्स वगैरे लागली. 2 दिवस अगोदरच जे दुकानवाले वगैरे आहेत त्यांची तयारी चालू आहे. हे बघा, या साईडला दोन्ही साईडने रस्त्याच्या ही दुकानं असतील. ते इथून पहिली हे असेल, नाही जरा पुढे आहे. malvan साईडने आलात तर इथून दर्शनाची लाईन आहे. उतरूया का इथे? इथून दर्शनाची लाईन आहे ना. हे एक ब्रिज केलेलं आहे. malvan साईडवरून आलात तर या साईडला दर्शनाची पहिली लाईन. हे बघा, इथून एक ब्रिज केलेला आहे. या ब्रिजवरून जाऊन तुम्ही दर्शन घेऊ शकता. हे बघा, या साईडला पूर्ण असं एक ब्रिज केलेलं आहे आणि या ब्रिजवरून जाऊन दर्शन घ्यायचं आहे. तर अजून बघूया किती दर्शनासाठी जाण्यासाठी रस्ते केले आहेत, लाईन केले आहेत. जाऊया ना पुढे.
किंवा येतात ना लोक.
अरे क्या समज, हे पूर्ण असं ब्रिज केलेलं आहे मंदिरपर्यंत या साईडला. आता आपण निघालोय खालच्या रोडने. खालच्या रोडने आलो तर पुढे येऊन पण इथून एक ब्रिज केलेला आहे. हे बघा, हे पण मंदिरच्या इथेच जाणार लाईन. आपण आलो आता मंदिराजवळ आणि इकडे सगळे लोक जमले आहेत. व्यवस्था एकदम कडक आहे, पोलीस लोक सगळे आहेत. आणि हे आहे मंदिर.
न्यूजपेपरवाले पण आले आहेत, मीडियावाले भरपूर जण आले आहेत आज. साहेबांच्या गाड्या आहेत इकडे. आणि हे आहे मंदिर. तर या साईडने पूर्ण व्यवस्था व्यवस्थित केलेली आहे. आपण बघूया जाऊन पुढे. गाडी पार्क करण्यासाठी गेलाय lucky. जर मित्रांनो तुम्ही कणकवली बेळणा मार्गे जर येत असाल तर या साईडने आल्यावर इकडून राईट घ्यायचा. ही गाडी गेली तिकडे आणि इथून साधारण 1-2 किलोमीटरवरती आंगणेवाडी मंदिर आहे. इथून गेलात की 2 किलोमीटरवर मंदिर आहे. त्याच्या पुढे पार्किंग केलेली आहे, ती पार्किंग पण आपण दाखवूया. STसाठी पण आहे आणि प्रायव्हेट गाड्यांसाठी पण पार्किंग केलेली आहे, ती पुढे जाऊन आपण नक्कीच दाखवू. तर आता आम्ही जरा इथून ड्रोन शूट घेतो आहे. lucky कांबळी तिकडे आहे. तर हे बघा इकडून हे कणकवली बेळणा वगैरे या साईडने येऊन तुम्हाला इथून इथे येऊन राईट घ्यायचं आहे. आंगणेवाडी इथे बोर्ड पण आहे. तर आता जाऊया पुढे. आणि पार्किंग कुठे गेली आहे, STची कुठे आहे आणि प्रायव्हेट गाड्यांची कुठे आहे, बाईक्स वगैरे कुठे लावणार ते जाऊन बघूया. चला, कारण आता तिकडूनच आलो आम्ही, तिकडे पण भरपूर गर्दी आहे. हो, या साईडने कणकवलीवरून येणारे जे असतील त्यांच्यासाठी इकडे STची पार्किंग आहे. आणि याच्या पुढे मंदिर एक 500 मीटरवरती आहे. इकडे STची पार्किंग आणि या साईडला प्रायव्हेट गाड्या ज्या असतील त्यांची पार्किंग, ते पण दाखवतो तुम्हाला. इकडे I think या साईडने एंट्री असेल प्रायव्हेट गाडीवाल्यांना आणि इथून एक्झिट असेल. या साईडला जे प्रायव्हेट गाड्या असतील त्यांची पार्किंग इकडे आहे. अशी पार्किंगची व्यवस्था केलेली आहे. पोलीस बंदोबस्त पण भरपूर आहे. या साईडने एंट्री आहे, त्या साईडने येऊन या साईडला पार्किंग असेल आणि इकडून एक्झिट, या साईडने परत बाहेर जायचं की परत कणकवली रोडला तुम्ही गेलात, समोर गेलात की मंदिर, आंगणेवाडी मंदिर. तर इथून उतरून तुम्हाला जायचं आहे आणि शक्यतो पार्किंगचा वापर करा, मधीत गाड्या कुठे घुसवू नका, कारण भरपूर गर्दी असते आणि एक जरी गाडीमध्ये अडकली वगैरे की सगळ्यांचा खोळंबा होतो. इकडे पोलीस बंदोबस्त पण भरपूर आहे, त्यांना पण पोलिसांना पण सपोर्ट करा, कारण ते लोक बघा आता 2 दिवसावर जत्रा आहे आणि 2-3 दिवस मला वाटतं 2-3 दिवसाच्या अगोदरपासून आहेत इकडे ड्युटीवर आहेत. हे बघा आता हे लोक जत्रा होईपर्यंत इकडेच असणार आहेत.
पण सपोर्ट करा सगळ्यांनी, कुठे पण गाड्या घुसवू नका, सगळे आपलेच लोक आहेत. मित्रांनो, आम्ही आता आलो आहोत मसुरा रोड, म्हणजे मसुऱ्यातून येणारे जे लोक असतील ते लोक ह्या साईडने येतील आणि त्यांच्यासाठी इथे पार्किंग केलेली आहे. इथून जवळजवळ 1 किलोमीटरवरती मंदिर आहे. तर या साईडला मसुरा रोडवरून येणारे जेवढे लोक आहेत त्यांच्यासाठी हे पार्किंग आहे. याच्या पुढे हेलिपॅड आहे, जे VVIP लोक येणारे असतील त्यांच्यासाठी हेलिपॅड होत आहेत तयार. हे बघा, दाखवतो जरा पुढे जाऊन आपण. या साईडला समोर इथे 3 हेलिपॅड आहेत, इथे एक आहे, पुढे एक आहे आणि त्याच्या पुढे 2 एका ठिकाणीच आहेत आणि हे इथे एक आहे. अशी 3 हेलिपॅड आहेत इकडे. आणि या साईडने यायचं आहे आपल्याला. हा मसुरा रोड, इथून साधारण 1 किलोमीटरवरती भराडी देवी मंदिर आहे. तर इथून जर आलात तर या साईडला पार्किंग करा, पोलिसांना कॉपरेट करा आणि इथून चालत जावा, कारण पुढे गाडी न्यायला जागाच नसणार, कारण आजच एवढी गर्दी आहे. तुम्हाला दाखवतो आता थोड्या वेळाने खाली गेल्यावरती किती गर्दी आहे. त्याच्या मनाने जत्रे दिवशी गर्दी असेल. हे मंदिर आहे आणि मंदिरच्या या साईडला म्हणजे समोरच्या बाजूला इकडे जॉईंट व्हील वगैरे आहेत. मला वाटतं यंदा भरपूर आहेत, 1 2 3 जॉईंट व्हील आहेत. आणि या साईडून पण दर्शनाची लाईन आहे त्या साईडने. हे बघा, इकडे बाकी सगळे दुकानवाले दुकानं लावत आहेत. अजून इथून मंदिराची मेन एंट्री आहे, जिथे स्टेज वगैरे असेल, आपण तिकडे जाऊया नंतर. आणि आपण आता आहोत खाली मळ्यात. आणि इकडे सगळे खेळायचे आहेत, पाळणे म्हणजे जॉईंट व्हील, ही ट्रेन आहे छोटी, लहान मुलांसाठी बरेचसे एंटरटेनमेंटचे हे आहे इकडे. 4-4 दिवस अगोदर येऊन इकडे हे मला वाटतं हे लोक मला वाटतं 15 दिवस तरी आधी आले असतील. हे सगळं जोडायला वगैरे भरपूर वेळ जातो. या साईडने जे कणकवली साईडने येतील त्या लोकांना इथून प्रवेशद्वार आहे, म्हणजे मंदिरात जाण्यासाठी. हे बघा, ओटी भरायला जे लोक जाणार त्यांच्यासाठी हे प्रवेशद्वार आहे. इकडून लाईनी बनवलेल्या आहेत. हे बघा, त्या लाईनी हे करून मंदिरात जायचं. तर हे आहे जे कणकवलीवरून येणार या साईडने त्या लोकांसाठी आहे, आणि जे मसुऱ्यावरून येणार त्यांच्यासाठी पुढे आहे, ते पण बघूया आपण. रस्ता आहे तो मसुऱ्यावरून येणार आहे आणि इकडे सगळे VIP parking असतील. आणि ह्याच्या समोरच इकडून हा कणकवली रोड आणि हा मसुरा रोड आणि याच्या समोरच इकडे दर्शनासाठी प्रवेशद्वार आहे. जे मसुऱ्यावरून येतील त्यांच्यासाठी इकडून दर्शन घ्यायची लाईन असेल. आणि पुढे sindhudurg पोलीस नियंत्रण कक्ष आहे. पोलीस नियंत्रण कक्षाच्या बाजूलाच इथून गेलात तर हा आरोग्य विभाग आहे. इथे शाळा आहे आणि त्या शाळेत हे बघा, ही शाळा आहे आणि या शाळेतच आरोग्य विभाग, जर कोणाला काही इमर्जन्सी असेल मेडिकल वगैरे त्यासाठी इथे ॲम्ब्युलन्स पण असणार इमर्जन्सीसाठी. हे बघा, तर त्या साईडने आलात बाहेरून की समोरच सुलभ स्वच्छतागृह, म्हणजे जे आंघोळ वगैरे करणार ते स्वच्छतागृह इथे सुलभ स्वच्छतागृह इथे स्त्रियांसाठी आहे आणि त्या साईडला जेंट्ससाठी, या साईडला जेंट्ससाठी असेल आणि या साईडला लेडीजसाठी. तर इकडे तिकडे कुठे जाण्यापेक्षा इकडे या आणि स्वच्छता राखा आपल्या अंगणवाडीत. तर मित्रांनो, आपल्या मंदिराच्या मागे इथे आपल्या एका मित्राचं भगवती इलेक्ट्रिक शॉप आहे आणि आपला मित्र आहे. नाव कसं तुझं?
किरण चव्हाण.
किरण चव्हाण. आणि काय काय असेल तुझ्याजवळ?
लाईटचं सर्व सामान.
सर्व सामान असणार. इथेच असणार ना तू 2 दिवस? म्हणजे कोण जर आलात जत्रेला तर आपल्या मित्राच्या शॉपला नक्की भेट द्या. किरण चव्हाण ना, याचं इलेक्ट्रिक शॉप आहे मंदिराच्या बरोबर पाठीमागे. आणि कणकवली रोडवरून आलात तर या वडाच्या झाडाखालीच आहे, त्याची गाडी इथे असणार आणि त्याच्या बाजूलाच आरोग्य विभाग आहे.
येतो 8 एक वाजता.
तर बेस्ट ऑफ लक तुला शॉपसाठी. मसुरा किंवा कणकवली रोडने आलात आणि काही अडचण असेल तर इथे पोलीस निरीक्षण कक्ष आहे, इथे तुम्ही माहिती घेऊ शकता किंवा काय असेल प्रॉब्लेम तर यांना तुम्ही सांगू शकता. आणि याच्या समोरच मंदिर.
आपल्या या कणकवली डेपोच्या इकडे आपल्या एका आपल्या मित्राचा स्टॉल असणार, वस्त्रकला ना, वस्त्रकला, जे टी शर्ट वगैरे आपल्या malvani भाषेत जे टी शर्ट वगैरे आहेत ते आपल्याला भेटतील. तेव्हा त्याच्या स्टॉलला नक्की व्हिजिट करा. आपल्या कणकवली डेपोच्या इथे बाजूला असेल. तर कणकवली स्टँडच्या जरा पुढे आलात तर इथे sindhudurg बँकेचं ऑफिस असतं ना, इथे ऑफिस असतं आणि इथे त्यांची ATMची पण सुविधा असते, गाडी उभी असते.
हा, इथे असतं सर्व. आणि इथे त्यांची ATMची गाडी उभी असते.
तो जर कोणाला इमर्जन्सी पैसे वगैरे काढायचे असतील तर तुम्ही इथे येऊन काढू शकता, बरोबर ना.
हो, आणि या बाजूला त्यांचा महिला स्वयंसहायता बचत गटांचे स्टॉल असतो.
बचत गटवाल्यांचे स्टॉल असतात, जे बचत गटवाले आहेत आपल्या सिंधुदुर्गातले किंवा इतर, तर त्यांचे इकडे आतमध्ये स्टॉल असतात. आतमधल्या साईडची ही अशी व्यवस्था केलेली आहे. इकडून पण जे लाईनी येतील ते इकडून दर्शनासाठी जातील. ते मस्त अशी विद्युत रोषणाई केलेली आहे, ती तुम्हाला रात्रीची दिसेलच. आणि या साईडने एक्झिट असेल, या साईडने दर्शन घेऊन बाहेर जाण्याचा मार्ग इकडे. सिद्धेश डेकोरेटरचे मालक विजय अंगणे आपले मित्रच आहेत, सध्या बिझी आहेत त्यामुळे आपल्याशी बोलू शकत नाही जास्त वेळ, तर आपण नंतर बोलूया. तर मित्रांनो आत्ताच घरी पोचलो, खूप दमायला पण झालं. तर आपण दाखवल्याप्रमाणे अशा प्रकारे आंगणेवाडीच्या जत्रेत सगळी व्यवस्था केलेली आहे. तेव्हा सगळ्यांनी या, दर्शन घ्या, शांतपणे दर्शन घ्या, कोणी काही प्रॉब्लेम क्रिएट करू नका आणि सगळ्यांना पोलिसांना कोऑपरेट करा, तिथल्या लोकांना कोऑपरेट करा. आणि चला तर, आणि हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा.